झी मराठी वाहिनीवर काही दिवसात चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या कार्यक्रमात विनोदवीर अभिनेता गौरव मोरे झळकणार आहे. याच निमित्ताने गौरव मोरेने एक मुलाखत दिली आणि यामध्ये त्याने मराठी इंडस्ट्रीबाबत धक्कादायक खुलासा शेअर केला आहे आणि याबाबत त्याने त्याला वाटणारी खंत देखील व्यक्त केली आहे. अभिनेता गौरव मोरे म्हणाला, माझी एक गोष्ट आहे, मी खरं बोलायला जातो आणि त्यामुळे काही लोकांचे इगो हर्ट होतात. मग मला प्रोजेक्टमधून बाहेर काढलं जातं किंवा मीच जातो. मला कळतं की हे दरवाजे आता आपल्यासाठी बंद झाले आहेत. मग मी दुसरा दरवाजा उघडतो, पण तिथेही तेच. मग मला कळतं की आपण हाजी हाजी सर सर करत नाही. पण याचा मला एक फायदा आहे की जेव्हा मी स्वतःला आरशात पाहतो तेव्हा मला स्वतःकडे बघण्याची लाज वाटत नाही. याला काम देऊ नका असे फोन केले जातात. त्यामुळे आता अनेक प्रोजेक्टमधून मला बाहेर काढलं जात आहे. माझी तुम्ही किती कामं थांबवणार आहात यात तुमचंच अपयश आहे, माझं नाही. ती त्याची वृत्ती आहे. मला खोटं बोलता येत नाही, मला खोट्या मिठ्या मारता येत नाही, मला खोटं कसं आहे असंही बोलता येत नाही आणि इंडस्ट्रीमध्ये सध्या हे खूपच चालू आहे, असं म्हणत गौरव मोरेने इंडस्ट्रीबद्दल ही खंत व्यक्त केली आहे. या दरम्यान अभिनेता गौरव मोरे महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून प्रचंड लोकप्रिय झाला होता. मात्र वर्षभरापूर्वीच या शोमधून त्याने एक्झिट घेतली. पण आता लवकरच अभिनेता चला हवा येऊ द्याच्या नवीन पर्वातून झळकणार आहे. तर अभिनेता गौरव मोरेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.